तर नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही चाललो साजगावची यात्रा फिरायला. तर तुम्ही बघू शकता जोडीला माझ्या मित्र पण आहेत. तर आज मित्रांसोबत जत्रेत फिरायला जाणार आहे आम्ही. तर आज जाम अशी मजा येणार आहे जत्रेत. तर तुम्ही बघू शकता आज व्हिडिओ आमची लास्ट परत. तर नक्कीच बघा आमची व्हिडिओ, हे बघा. तर चला आता निघू, जाम टाईम झाले. मित्रांनो आता आम्ही पेट्रोल टाकून निघालोय. हे बघा कुंपा चालतो, आता इकडनं जातो जत्रेत. आता पोहोचलो आम्ही आणि ही गर्दी बघा, भन्नाट गर्दी. हे बघा गाड्याला जागा ना जायला. मित्रांनो बॅग वगैरे काय पाहिजे असेल तर बॅगी पण आहेत. हे बघा, हे बघा कुठल्या पाहिजे त्या बॅगी लेडीज आहेत, पण सगळ्या लेडीज. आणि टॅटूचे काय दुकानं संपत नाही, पुढं पुढं जातोय तरी पण टॅटूचे दुकानच दिसतात. मित्रांनो हे पैशांचे गेम आहे बघा. हा बोलतोय बोलतोय. हे बघा मित्रांनो या, आणि बघा मित्रांनो या पैसे दिसतात ना, त्याच्यावरती रिंग टाकायची आहे. हे बघा, आणि ते मला मस्त भेटलाय मित्र आपला. हे अरे थांब ना भाई, हा बघा तो लाजतोय जाम. इकडे बघ, हा बघा. अरे थांब भाई, अरे थांब, अरे इकडे बघ. हे बघा फॅशन बघा मित्रांनो, हे बघा, हे बघा.
हॅलो गाईस, तर आम्ही आलो जत्रा मा.
का 300 और यहाँ पे लीजिए खाली 150 रुपये ला, 3 प्रोडक्ट आपको फ्री देंगे। पूरा सेट मिलेगा खाली 150 रुपये में। वो भी देखिए कंपनी का यहाँ बहुत सारे पीस दिए होंगे थोड़े बच्चे तो लीजिए, एडवर्टाइज का फायदा होता है भाई। ये मेरे का प्रोडक्ट बेचने मिलता है आपको। चलो साल चलेगा घर के सब।
भैया जी लेडीज बैग कितने को है? भैया जी, है भैया लेडीज बैग 100, ये वाला ये 150. ओ जाम महाग रे,
त्यांना मित्र 200 रुपयाला दाखवतोय तो.
जाम महाग आहे. 150 आहे बघा, 200 150.
200ला आपल्याला सांगतोय. चला इकडे आपण जाऊ.
हे बघा मित्रांनो, सगळा घरगुती सामान, डिश वगैरे.
डिश पाहिजे का तुम्हाला?
हे बघा, चहा वगैरे घ्यायला.
एक बकल लीजिए, गाजर ककड़ी खीरे वगैरह के
100ला 4.
100ला 4. बाबो,
इसका प्राइस होता है
20ला एक आहे.
पूरा सेट आपको मिलेगा खाली 150 रुपये का, 115। देखिए 150 का पूरा सेट।
मगाशी रिक्षा निघालो.
कितने गए? 50.
ओके,
ओके ओके मॅम.
कितने का? 50 का.
हा
असं
मागे. कितने हो? मित्रांनो बघा, मस्त वाटते का?
एक नंबर, एकदम हिरो. तुला रे, तुला तुला
चांगले नाही दिले.
तू घेतोय का नाही?
बघा मित्रांनो, चष्मा आम्ही लावून बघितलाय, कसा दिसतोय सांगा कमेंट मध्ये.
ए <laughs>
220, 220. अरे बघू रे, दाखव इकडं मित्रांनो.
खतरनाक.
चल मग बाद झाला. चला आता दे. चला मित्रांनो, चष्मा घेत नाही, बघायला आलतो.
220.
चला.
<laughs> चल रे.
ए त्याच्याकडे जा तो दोस्त.
आली गर्दी जाम रे.
तुम्ही पवार भेटला आपल्याला.
ए कामू
रमेश पवार. हा
गणेश्वर काय बोलता का? कॅमेरा, जो भी कहना है कैमरा में बोलो, जो भी कहना है कैमरा में बोलो. इकडे जायला का आपण?
सगळा लेडीज,
सगळं लेडीज
लेडीज सगळा. आपल्या जेंट्ससाठी काहीच नसतो रे.
डिश वगैरे काय विचारता का?
नको नको रे. लेडीज सगळा,
डिश डिश बघा, हे सगळं मस्त आहे. जेवण जेवायला.
सगळी वस्तू लेडीजची चांगली, आपल्याला चांगली वस्तू नाही भेटत तरी. बाजार म्हणजे सगळा लेडीजचा बाजार. हे बघा असा
सोन्याची चेन आहेत मित्रांनो, बाहेर का
हे चैन बिन काय पाहिजे का?
50 तोला
काय करतो?
सगळा कचाकच.
बघायला या.
हे जा टी-शर्ट
घेतोय का रे?
नाही, बघून घ्यायचा.
दीपक पवार. ए टी शर्ट.
मित्रांनो, मित्रांनो, आता आम्ही टी शर्ट बघतोय. चांगले असले तर आम्ही घेतो, नसते चांगले तर मग बघा मस्त आहे. 200 आयला 200, 200ला मित्रांनो बघा.
ए घे रे, घे तुला रे.
चला, आपल्या घरी जाम आहेत कपडे,
<laughs>
जाम कपडे आहेत आपल्याकडे. टी शर्ट 200.
पैसा आहे ना भाई आपल्याकडे, पैसा बोलताय सबको.
पैसा आहे हो, पैसा बोलताय, पैसा चाहिए.
हे बघ सगळा लेडीजचा बाजार, आपल्यासाठी काहीच नसतं कधी पण.
बरोबर आहे की नाही?
हा मित्रांनो, मोबाईल कवर 101 पाहिजे तो कुठला पण या, कुठला पण या, 101 कवर.
काय कुठला आहे तो मोबाईल?
हा घड्याळ ब्रँडेड, सगळा ब्रँडेड, सगळा ब्रँडेड भेटणार.
हा घड्याळ चायना घड्याळ, सगळा चायना. काय माहित
हा तर मित्रांनो बघा गर्दी किती पडले, सगळी गर्दी पहिले का जागाच भरलेला. तर बघूया कोण कोणतंही.
हे काय
तर मित्रांनो बघा म्हाताऱ्याने काढलेला आहे
कोण हे काय
कोण.
कुठं
तर मित्रांनो आपल्याला एक मित्र भेटलेला आहे आपला रोहित पवार.
मित्र भेटलाय रोहित पवार.
आपला मित्र भेटलेला आहे रोहित पवार. रोहित पवार काय बोलतो बाबा?
काय बोलणार? काय व्हिडिओ मध्ये काहीतरी बोल.
हा काहीतरी बोल.
दोन शब्द बोल. कडक आहे, जाम गर्दी आहे, एकदम मजेत, एकदम कडक.
कसा वाटला तुला जत्रेत फिरून?
अरे काय रे
अरे इकडे पण टॅटू मित्रांनो, टॅटू बघूया.
इकडं टॅटू कोण हा बघा काय कोणतंय खतरनाक. सुनील पवार हे गोंधणार आहे का?
ए काय कोणाचा? ए कामेश, कोणतोस का तू? हा अरे इकडं टॅटूचे दुकान काय संपत नाही,
बघा सगळी मित्रांनो बघितलं तर टॅटूची दुकान आहेत या साईडला. चल येतं बघा मित्रांनो, पाहिजे तो टॅटू काढून भेटणार बघा 101. हे बघा, हे बघा इकडं पण, इकडं पण सगळा टॅटूच भेटणार तुम्हाला.
सगळे टॅटू तुम्हाला भेटणार.
हे बघा, हे बघा प्रोफेशनल, एकदम प्रोफेशनल. हे बघा इथं पण बघा भावानं ह्यो काय वाजवतोय बघा. बघा लग्नाला पाहिजे असेल तर बघा इथं सगळा भेटून जाईल, सगळा बँजो भेटून जाईल लग्नाला पाहिजे असला तर.
लग्नाला बँजो.
मित्रांनो,
ह्यो आपला बारीक, ह्यो आपला बारीक भाई आहे का, याला
ए बारकी पोरं काय घेतो?
रिक्षा पाहिजे का तुम्हाला?
पाहिजे तो घेऊन येता.
घ्यायला या पाहिजे असेल विमान पण पाहिजे असेल तर या.
हा हे बघा, हे बघा, हे दोघं हे लाजतंय दोघं.
चला जाऊया.
हे दीपक
ए चाल
अरे चल आलोच.
पुढं जाऊ, पुढं.
हा बघा भावांनो, सेल फक्त 10 रुपये. काय पण घ्या, फक्त 10 रुपये भेटणार. बघा, फक्त 10 रुपये. फक्त लेडीजचा सांगू ना का.
हा चल मित्रांनो, हे बघा सगळा सोनं भरला इकडे. हे बघा सगळा ओरिजिनल सोना,
<laughs>
बाजारात पण ओरिजिनल.
हा
मंगलसूत्र कोणाला पाहिजे असेल तर हे बघा.
बघा मित्रांनो, बघा.
चल स्टॉप कर. मित्रांनो आता 100ला 3 चष्मा मिळणार आहे. चला बघू काय रस्ताच नाही इथं जायला. अरे गर्दी जाम आहे,
100ला 3,
गर्दी जाम आहे.
दोन शब्द बोल बोल रे, लाजतोय का? बघूया आता आपल्या वाडीतली पोरं गेली आहेत सगळी 100ला 3 गॉगल घ्यायला.
100ला 3,
40 रुपये, 40 रुपये.
हे बोकड बघतोय.
या 40 रुपये चौकात चौकात.
नंबर का?
ओके.
100ला 3.
आता मी दोन ना
हे तुला,
मला नको.
हे तुला रे.
तुला
100ला 3.
हा
नको बघून आलो आम्ही, मगाशी बघितलं ते.
टॅटू टॅटू.
इथं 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 इथं.
अरे इकडे.
हे चल.
अरे कसा वाटला जत्रा? कसा वाटला जत्रा?
एक नंबर.
हा चला पुढं हे चल.
काय बोलतो नंदू? आर्यन काय बोलतो, यात्रेत काय वाटतंय तुला? कशी आहे यात्रा? राम काय बोलतो, गर्दी आहे का यात्रेत?
एक नंबर वाटला.
बोल.
पण एवढा
याच्यात काय?
एवढाच विषय आहे की
तर चला मित्रांनो, आपण त्या साईडला जाणार आहे आता. सर्व मित्र
बघा, चला तिकडे त्या साईडला काय नाही दिसत रे.
मित्रांनो आकाश पालना तो लय डेंजर आहे, पण तो चालू नाही झाला सध्या. हा
आज परत जाम मजा आणि जाम भन्नाट अशी गर्दी आहे मित्रांनो, ती बघा.
<laughs>
आपले मित्र आहेत, मित्र भेटलेले.
तो बघा मित्रांनो ड्रॅगन आकाश पालना चालू झाला तो बघा आता. ड्रॅगन बघा पूर्ण झाडाच्या आतमध्ये जात आहे. तो बघा चालू झालं आता सध्या, त्याच्यामध्ये दिसणार नाही. मित्रांनो ही बघा पूर्ण झाडाच्या आत चाललेले आहे. पाठीमागे बघू शकता तुम्ही. मित्रांनो आपले दोन मित्र भेटले आहेत, आपले मित्र ते ह्याचे मित्र दोघं जण भेटले आहेत ते. हा बघा मित्रांनो, हा एक आहे. मित्रांनो बघू शकता आपण आता ह्या साईडला आलोय. ह्या साईडला बघा आकाश पाळणा आहे, बरेचसे काही इकडे पण आहेत बघू शकता. होडी पण इकडे आहे ती. फुल गर्दी लागलेली मित्रांनो,
लय गर्दी मित्रांनो.
बघू शकता तुम्ही, पूर्ण फुल गर्दी झालेली आहे. मित्रांनो खायची सगळा भेटेल, खायला पाहिजे तर सगळा भेटणार, सगळा भेटणार आहे तुम्हाला खायला. मित्रांनो खूप गर्दी झालेली इकडे पण, इथं पण काहीतरी वेगळाच आहे, फर्स्ट टाइम दिसतोय. तिकडे एक वरती फिरताना दिसतोय. ते आपला दीपक, दीपक
बघा मित्रांनो मस्त तिकडं.
बघू शकता मित्रांनो, आकाश पाळणा पण दिसतो आपल्याला, खूप सुंदर असा एकदम समोर दिसतोय भिंगरी. आता का तिकडे मत का कुवा. हे बघा, बघू शकताय कुठली सिस्टीम आहे नवीन काय माहिती. दीपक
यात बसायचा हा, यात बसायचा.
हा
हा बघ, हे हा बघ, हे काय?
काय जादूटोना केलाय काय माहिती याने.
जादू कोणी केलंय?
बघूया मित्रांनो, आकाश पाळणा इकडे पण आहे. इकडे भरपूर काही सारे खेळणी आहेत, बघू शकता.
उभी राहायची,
हे बघा इकडे सगळ्या गाडी भेटणार. हे बघा, ज्याची गर्लफ्रेंड तोच सुखी, त्यालाच फक्त हे भेटणार.
आणि कार्यक्रम अपने शो में उम्र में सबसे छोटा बच्चा
याची गर्लफ्रेंड आहे का? याची गर्लफ्रेंड आहे.
तूफान की टक्कर
हा बघा.
आपल्या कार्यक्रमासाठी वयामध्ये सर्वात मोठी कोण आहे त्यांच्याकडे जायचे.
ए भैया, इसको ले रहा है क्या?
सबसे बड़ी कौन है पन्नालाल?
ए इसको ले रहा है क्या? ए दा, अरे ये ना, बहुत मस्त बसायला ये ना.
आपल्या कार्यक्रम मध्ये वयामध्ये सर्वात मोठी कोण दिसते तुम्हाला? ज्यादा भतीजी कमर अपना बगल मुक्के मत जाओ.
बघू एकदा मित्रांनो, वरती गेलेला आहे.
वयामध्ये सर्वात मोठी कोण दिसते?
काय काय माहिती, खाली आला तर बहुतेक मौत.
गुलाबी रंगाचा ड्रेस दाखवा. ज्यादा गुलाबी कलर पिंक कलर मिलेगा ड्रेस का. ज्यादा मोठी लगाने वाले जाबाज कलाकार है.
बघू शकता मित्रांनो,
जास्ती गुलाबी रंगाचा ड्रेस दाखवायचा आहे तुम्हाला.
हा बघू शकता मित्रांनो
पन्नालाल बागल चष्मे वाले आणि दाढी वाला कौन है बघा, जिन्होंने आंखों पे चश्मा लगाया, जिनके चेहरे पे दाढ़ी ज्यादा बढ़ गया, वो पुष्पा भाव कहाँ पर खड़ा है नजदीक जाकर बताओ.
कुठला आहे. ए,
मोटी मोटी दाढ़ी वाले
शुरू होने जा रहा, चालू होने जा रहा
रंगाचा शर्ट दाखवा. भगवा कलर, केसरी कलर, ऑरेंज कलर का दिखता
बघू शकता मित्रांनो, हा कुठल्या पद्धतीचा केले काय माहिती नाही. बसलो तर डायरेक्टच वरती, वरती म्हणजे थांबणार हो वरती, तो असा थांबणार वरती.
बताओ.
मौत का कुवा.
25 फूट लाकडाचा घुमा गाडी
आपलं भाऊजी भेटलेले आहेत. कसं आहे?
चला भाई मैडम,
<laughs> मस्त का?
चला भाई लड़की आ जाओ, तैयार हो जाओ.
तर बघू शकता मित्रांनो, हा कुठल्या पद्धतीचा आहे, डायरेक्ट हवेत. मित्रांनो तो चालू झालाय. आपले मित्र आहेत.
आगे लोग और बाट टिकट बाद जाना देखना, जल्दी आ जाओ. या चला भाई, स्टार्ट होने जा रहा, रेडी होने जा रहा, जल्दी चलाओ. या स्टार्ट करा, चालू करा, शुरू करा, पहला गाड़ी पहला खेल.
तर बघू शकता आकाश पाळणा इथून पूर्ण सगळं बघितलं तर सगळं खेळण्यात आहे, खेळण्यात आहे.
या डेंजर खेल, या डेंजर कमाल घाट टिकट.
हा बघा, हा बघा, चालू झालेला आहे आता.
बसतो का? ए बसतो का?
नको मित्रांनो, त्यात मेला बिला तर काय.
ए ए तू बसतो का? ए जा बसा का रे?
नाही मित्रांनो, पडला भेटला तर काय करणार एवढा मोठा.
ए तू रे
ए बघ इकडं मायला.
बघू शकता मित्रांनो, याच्यात गाडी फिरते गोल गोल.
बिल्कुल चालू, बिल्कुल शुरू होने की तैयारी में है. चंद मिनटों के बाद ये शो कार्यक्रम चालू होने लगा है. देखना है, जगह है, जल्दी आ जाओ.
ए काय कसा वाटला तुला?
आपला भाई भेटला.
कि जो केसरी के लाल मेरा छोटा सा ये काम, मेरी राम जी से कह देना जय सिया राम.
मैं बाबा टिल्लू, टिल्लू नाम मेरा बाबा टिल्लू, बीटेक फ्रॉम कानपुर.
हा मित्रांनो, आता आम्ही आलो जिलाबी खायला. हे बघा जिलाबी घेतो आता आम्ही आणि खातो. हे बघा अजून जिलाबी आमची आली नाही. जिलाबी अजून. ए सांगितली का? ऑर्डर दिली का? ए ऑर्डर दिली?
ना फोन ते आता तुझ्याकडे आहे. मग तो घरी कसा गेला? ते तुला कसं माहित? तुला कसं माहित?
अजून आली जिलाबी.
गरम दिलंय.
तुट पडो.
पेदल पेदल
हे शंकर शंकर. <laughs>
काय
हा
काय
अरे हो, असती जरा. हा? हे बघा मित्रांनो, जत्रेत म्हणजे फेमस म्हणजे जिलाबी. हे बघा.
जत्रा जिलेबी, जिलेबी म्हणजे जत्रा.
म्हणजे
यावाच लागतो.
या गावात आहे.
काय घाललेस ते?
तू येतो चालतीला?
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
मित्रांनो, आता आम्ही चाललोय घरी. आम्ही जत्रा मस्त फिरून आलो आणि जाम मजा केली जत्रेत. आता निघालो घरी जायला आणि जाम रात्र पण झालंय आणि काय 10, 10:30 तरी वाजले असतील. तर आता चाललो घरी आम्ही. हे बघा, गाडीवर आहे. तर भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. तर.